आरक्षणाबाबत केंद्र सरकारनं धनगर समाजाची फसवणूक केली आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोलापूर दौऱ्यादरम्यान होणाऱ्या सभेवर धनगर समाजानं बहिष्कार टाकल्याची माहिती धनगर समाजाचे नेते Gopichand Padalkar यांनी दिली आहे. सांगलीत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी त्यांनी खासदार संजय काका पाटील यांच्यावर तोफ डागली आहे. संजय पाटील शो फ्लॉप झाल्याची प्रतिक्रिया Padalkar यांनी दिली आहे.
आमची अगोदर वचनपूर्ती करा आणि मग तुम्ही महाराष्ट्रामध्ये सभेला या. महाराष्ट्रातल्या धनगरांनी आजपासून ठरवलंय, जेवढ्या जेवढ्या सभा या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या पूर्वी त्यांच्या होतील त्या सगळ्या सभेवरती धनगर समाजानं बहिष्कार घालायचा आहे. आणि आमचं एक घोषवाक्य आहे, महाराष्ट्रातील धनगरांची एकच हाक, नरेंद्र मोदी गो बॅक. भाजपमध्ये सगळे विरोधातच आहेत, ते बोलत नाहीत. हे काहीतरी दादागिरी करतं म्हणून ते बोलत नाहीत. मी बोलतो त्यांच्या बाजूने. कोण काळा कुत्रंसुद्धा सांगली जिल्ह्यात नाही. त्यांना योग्य वेळ आल्यावर कळल. त्यांना तिकीट मिळायचंच अवघड होऊन बसेल, अशी परिस्थिती त्यांची आहे. आणि तो फार गंभीर विषय नाही. तुम्ही 23 तारखेला बघितलंच ना, 5000 लोक गोळा करायला त्यांना किती व्याप करावं लागतं. ते लायकी कोण कोणाची जिल्ह्यातली लोकं दाखवतात ना आता, ते काय आता घोडं मैदान लांब नाही ना.